हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू. तर कसं आहे ना, आपलं आयुष्य रोज बदलत जातं. माणसाचं आयुष्य हे दोन पावलांसारखं असतं. तुम्ही म्हणाल ते कसं काय? तर बघा, एक पाऊल पुढं असतं त्याला ना यशाची घमेंडी असते ना, जे मागचं पाऊल आहे त्याला अपमानाची भीती असते. कारण बघा, क्षणिक ते बदलत जातात पाऊल. जे मागचं आहे ते पुढं जातं आणि पुढचं आहे ते मागं राहतं. असंच माणसाचं आयुष्य असतं. कारण वेळ आहे ती बदलते आणि आपली आजची जी जागा आहे ती उद्या पुढं असते, असंच असतं. कारण माणसाच्या आयुष्यात बदल होतात. यश झालंच तर हार जीत म्हणाल तर होतच राहते. त्यामुळं खचून न जाता धैर्याने सामोरं जाणं यालाच आपण धाडसाचं काम म्हणू शकतो. आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आपली वेळ बदलते, आपलं आयुष्य बदलतं, कधी बदलेल सांगता येत नाही. आपण त्याची वाट बघू शकतो ना, आपल्या हातात येणं होतं ना जाणं आहे. तर आणि जो मधला भाग आहे ते क कर्माचा, तर तो आपल्या हातून चांगला घडला पाहिजे. त्यासाठी माणसाने नेहमी तत्पर राहावं, काम करावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं यावर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, रोजच्यासारखंच माझं आजचं रुटीन नाही आहे. <laughs> का सांगते, गावावरून आल्यापासून मी रोज ठरवते बाबा kitchen cleaning करू. kitchen cleaning म्हणजे ओटा तर क्लिनिंग करू, कारण धूळ बसते, फोडणीचं वगैरे उघड उडलेलं असतं आणि चिकट होतं. आणि ज्यावेळेला दरवाजा बंद असतो तर धुळीनं त्यावर अजून धूळ बसून चिटकून बसलेली असते. आणि खिडकीच्या इथे ना चिमणीने अशी घाण करून ठेवली होती, म्हणजे अशी त्यांचं घर बनवायला आणून ठेवलेलं होतं आणि तिथं काही जागा नाही, त्यामुळे ते काही राहिलं नाही, घसरून पडलेलं होतं. पण थोडी धूळ होती, त्यातली धुवून काढायचं होतं. तर म्हटलं चला आज कामाला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे घरातलं आधी खाणं पिणं सगळं काम आवरल्यानंतर मी ही सुरुवात केली. कारण मुलांचं ते आवरायचं म्हटल्यावर बायकांचा बराचसा वेळ त्यात जातो. आणि आता सुट्टी आहे त्यामुळे उठायची सुद्धा घाई करत नाही, कारण एकदा स्कूल चालू झाली की रोजचं रुटीन सुरू होतं उठण्याचं लवकर. तर जोपर्यंत मिळतोय तोपर्यंत थोडासा आराम घ्यावा असं पण वाटतं. पण कधी कधी वाटतं की थोडा आराम म्हणजे खूपच दिवसभराची मुश्किली कामाची होते, कारण आवरतच नाही किती काम केलं तरी दिवस त्यातच जातो. त्यामुळं मला तर वाटतं लवकर उठलं तरच ते फायद्याचं आहे आपल्यासाठी. तर तसंच मी रोज ठरवते आणि आता तर सुट्टी आहे त्यामुळे म्हणते काय करायचं, नंतर मग असं थोडा वेळ झोपू असं करत थोडा वेळ म्हणता कधी तासन तास निघून जातात ते कळत नाही. तर चला तर मग आता मी हे किचन ओटा घा वरून स्टाईल घासून घेतली आणि अशी चिकट झाली होती ना, खूप पूर्ण घासणीनं घासून काढावी लागते. त्या अगोदर सगळं सामान क्लीन करून खाली ठेवलं होतं, मी सगळं काढून घेतलं. आणि त्यानंतर जे मशीन लिक्विड आहे ना तर ते ते मी घासायला घेतली होती. स्टाईल खूप छान निघते त्याने आणि त्याच्यावरचे जे डाग वगैरे असतात ना ते सुद्धा निघतात. डाग म्हणजे किचन असं बघितलं तर तुम असं वाटणार नाही की ते घाण आहे. ज्यावेळेला आपण घासायला घेतो ना त्यावेळेला आपल्याला असं चिकटपणा जाणवतो किंवा फोडणीचं वगैरे जवळ धुताना दिसून येतं त्यावेळेला. मग त्यामुळं हळूहळू करत जास्त थर जमण्यापेक्षा पंधरा दिवस किंवा महिन्यातनं एकदा तरी कमीत कमी स्वच्छ केलाच पाहिजे, घासून काढला पाहिजे किचन. आणि त्यानंतर मला भांडेसुद्धा काढायचे आहेत. बघू आता मी एका दिवशी हेच दिवस गेला माझा क्लिनिंग करायला, कारण किचनची स्टाईल घासायला खूप वेळ लागतो. शिवाय माझं लहान बाळ आहे तस्मय, मध्ये मध्ये येतो, त्यामुळे ब्रेकसुद्धा घ्यायला लागतोय. माझं कंटिन्यू काम हे होतच नाही, कारण त्याच्यामुळे त्याला काय पाहिजे काय नको सारखं. मला आता किचन ओटा घासत होती ना मी जवळपास तीन चार वेळा खाली उतरले, कारण तो येत होता आणि भीती वाटते की खाली पाणी पडलं असेल, पडेल काहीतरी लागल. आणि सामानसुद्धा खाली होतं आणि काहीतरी उद्योग करल असं वाटत होतं, तरीसुद्धा त्याच्या हाती माझं लक्ष नसताना मधाची बाटली लागली आणि जाऊन त्याने सोप्या सोप्यावरती सा थोडा सांडलाच, मग तो क्लीन करायला मला वेळ गेला. आणि मधाचं माहिती आहे तुम्हाला की चिकट वगैरे असतो, गोड आहे, त्यामुळं मुंग्या किडे लागू शकतात, त्यामुळे ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर परत किचनमध्ये आले आणि खालचा ओटा राहिला होता तो क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ना तर त्या मी क्लीन करून पुसून ठेवून देते. आणि जे मी हे रॅक आहे ना ते मिशोवरूनच घेतलं होतं आणि मला ते फारच उपयोगी पडले आणि फार आवडतं. त्यावरती इलेक्ट्रिक वस्तू बसलेत, कारण माझं किचन ओपन आहे, त्याला फर्निचर नाही, त्यामुळं मला ज्या त्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित असाव्या असं वाटतं. आणि ह्या सगळ्या वस्तू आहेत ना जर मी बेडमध्ये किंवा वर लॅपटॉपवर पॅक करून ठेवल्या ना तर एखादी एखाद्या वेळेस इच्छा झाली ना काहीतरी बनवायची तर ते कधी काढू या गोष्टीमुळेच ते करणं राहून जातं. जी वस्तू आपल्या हाताखाली असेल, जवळ असेल तर मग वाटतं आपल्याला हां हे हे पदार्थ बनवू असं माझं होतं. त्यामुळे मी या वस्तू किचनवरच ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर ह्या माझ्या बरण्या आहेत तिखट मिठाच्या वगैरे, तर त्या मी इथं कॉर्नरवर ठेवून देते. त्या माझ्या फार आवडत्या बरण्या आहेत. आणि जी साखर संपली होती डब्यात, म्हटलं लागले हात त्यामध्ये भरून घ्यावी, म्हणजे परत आणि ते थोडंफार पडतंच. आणि असं होतं का kitchen clean झालं ना काहीच करू वाटत नाही, पण नाविलाज असतो आपल्याला, परत स्वयंपाक वगैरे करणं भाग पडतं आणि परत किचन पुसावा लागतो.
तर ज्यावेळेला आपलं किचन क्लीन असेल ना त्यावेळेला आपल्याला एकदम मानसिक जे समाधान मिळतं ना, कारण लेडीजचा बराचसा वेळ किचनमध्ये जातो, त्यामुळे किचन स्वच्छ असावा, नीटनेटका असावा तरच आपल्याला उत्सुकता वाटते स्वयंपाक बनवायची. त्यामुळे क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. शिवाय क्लीन ठेवलं ना तर कॉक्रोच वगैरे अजिबात होत नाही. तर माझ्या घरीसुद्धा अजिबात कॉक्रोच वगैरे होत नाही, कारण मी वेळच्या वेळी ह्या गोष्टी क्लीन करते. आणि रात्री काय झालं की तसं मी चपातीचं पीठ मळत होते ना, त्याने घेऊन मांडणीवरती त्या मी पातेली ठेवलेली आहेत त्यावरती असं टाकून ठेवले ना, ती रॅकसुद्धा खराब झाली. तीसुद्धा क्लीन करायची आहे, पण मी आज करणार नाही, कारण यामध्ये बराचसा वेळ गेला आहे. आणि सगळं क्लीन झाल्यावर माझा किचन बघा किती सुंदर दिसतोय आणि मला फार असं समाधान मिळत होतं ना, मी एवढी खुश होते ना, आत्ता जरा छान वाटायला लागले असं वाटते. आणि त्यानंतर इकडली रॅकवरचं मला क्लीन करायचं आहे, पण बघू त्यावेळेला पण मला फार दिवस जाणार आहे, कारण भांडी घासण्यापेक्षा त्यातल्या वस्तू काढणं ठेवणं यात बराचसा वेळ जातो रिकामे करण्यातच. आणि त्यानंतर म्हटलं चला आता सगळं आवरून घेतलं, झाडून घेतलं, आता लगे हात पोछा मारून घेऊया. तर मी मॉपनी पुसत होते, फरशी क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर झाली होती पाच वाजले होते, म्हटलं आता छानसं आवरून झाल्यानंतर चहा ठेवू. त्या दोघींनासुद्धा दूध आणि थोडासा चहा घालून देते मी, त्या दोघींना तसंच लागतं, त्यामुळे मी आता आधी चहा ठेवला. आणि त्यानंतर मग मस्त चहा घेतल्याशिवाय फ्रेश वाटत नाही. आणि चहाने जे सुख मिळतं ना काम झाल्यानंतर, वा क्या बाय बात आहे. <laughs> कारण जे चाय लवर आहेत त्यांनाच माहीत, चहा पिल्यानंतर जे आनंद आणि सुख शांती भेटते ना ती कशात नाही. <laughs> दूध, कॉफी, कॉफी तर मला म्हणजे पिते मी, पण कॉफीने एवढं समाधान होत नाही की चहा पिल्यावर तलब जाते आपली तसं. तर चहा वगैरे घेतला, थोडा वेळ तस्मैसोबत घालवला आणि त्यानंतर म्हटलं चला भाजीची तयारी करू. तर मस्त अशी ढोबळी मिरची आहे, तर म्हटलं ढोबळी मिरचीची भाजी करू आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची आहे. बेसन पिरून ढोबळी मिरची केली का तुम्ही नक्की सांगा, अशा ज्या पद्धतीने मी दाखवते ती. आणि माझी पद्धत काय आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तर ढोबळी मिरची बारीक चिरा किंवा लांब स्लाइसमध्ये चिरली तरीसुद्धा चालेल. तर मी बारीक तुकडे केले नव्हते, असे लांब लांब स्लाइस केले होते आणि तशीसुद्धा खायला छान लागते. मला वाटतं बारीकपेक्षा लांब लांब स्लाइस असतील ना तर छान वाटतं. तर कांदासुद्धा यासाठी लांब लांबच चिरून घ्यायचा.
त्यामुळे खायला छान वाटतं. त्याचबरोबर मी आता मस्त फोडणी टाकते. तर तेल घालायचं, तेल थोडंसं या भाजीला जास्त घालायचं कारण आपण बेसन पेरतोय, बेसनसुद्धा त्यामध्ये छान रोस्ट झालं पाहिजे. तर जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी छान तडतडून आली की आपण कांदा घालायचा आहे. तर मोहरी आता छान तडतडली तर लांब स्लाइसमध्ये केलेला कांदा यामध्ये घालते. तर ज्यावेळेला फ्राय करतो त्यावेळेला कांदा छान भाजला जातो आणि वेगवेगळा होतो. आणि त्यानंतर शिमला मिरची आहे ती स्वच्छ धुवून यामध्ये घालायची. शिमला मिरची बनवताना त्यातल्या बिया सगळ्या काढायच्या आहे आणि धुताना सुद्धा बऱ्याचशा बिया बाजूला होतात. तर मी अशा पद्धतीनं बिया काढते आणि लांब लांब स्लाइस बनवते आणि त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ घालायचं आहे आणि छान त्याला वाफ द्यायची आहे एक पाच मिनिटाची. म्हणजे मिरचीला जास्त शिजायची गरज नाही, थोडीशी परतली तरी ना त्याला खा छान टेस्ट येते. आणि हलकीशी शिजली, हलकीशी मऊ झाली आणि थोडीसा थोडासा क्रंच राहिला ना तर उलट ती भाजी छान लागते खायला. तर मी हे झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफ घेतली आणि त्यामध्ये तुम्हाला जसं तिखट मसाला जो काही वापरायचा आहे तो यामध्ये घालायचा आहे. आणि माझा घरचा आईने दिलेला कांदा लसूण मसाला आहे तर तो मी यामध्ये घालते. तर दीड चमचा यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर, जिरे पूड, धनेपूड जसं वापरत असाल मसाले तर तसे सुद्धा त्या पद्धतीने वापरू शकताय. तर मी जो कांदा लसूण मसाला आहे ना तर त्यामध्ये सगळे ऑल मसाले असतात, त्यामुळे वरून कोणतीच गोष्ट घालायची गरज नाही. हवं तर तुम्ही स्वादासाठी वेगवेगळे मसाले वापरले थोडेसे तरी चालतील, तर त्यामुळे छान टेस्ट येते. तर मी काही नाही, हा मसाला जो घरगुती आहे तो घातला, छान मिक्स केलं आणि त्यामध्ये बेसन पीठ आता घालून घेते. तर बेसन पीठ घातल्यानंतर मी थोडंसं आधी घातलं, छान मिक्स करायचं. जसं जसं बेसन पीठ मिक्स होईल तसं तसं राहिलेलं पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त मसाला आवडत असेल, ते भाजलेलं पीठ आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकताय. तर जवळपास मी वाटीभर पीठ घेतलं होतं त्यामध्ये घालायला. तर जसं जसं रोस्ट होईल ना तस तशी तिची भाजी खूप छान लागते, बेसनचा स्वाद अप्रतिम होतो. भाजी बघू शकता अगदी सुटी सुटी झालेली आहे, अगदी मस्त अशी टेस्टी ही भाजी होते, नक्की ट्राय करा. आणि बाकीचा सुद्धा सगळा स्वयंपाक मी बनवून घेतलेला आहे. आता मस्त असं स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करू. आता बघा स्वयंपाक करायचा म्हटलं तर परत किचन ओटा क्लीन करणं येतंच, सांडणं येतंच, तर तशा पद्धतीनं इथे बघा तस्मैची आणि श्रुतीची कशी मस्ती चालू आहे.
तस्मैला नेलं ठेवणी, तस्मै केला ठेवणी नेलं.
बचाओ तस्मै को बचाओ बचाओ बचाओ.
तर त्यांची मस्ती चालू होती. त्यानंतर आमचं जेवण झालं आणि बघा आता किचन ओटा, आता हे सगळं क्लीन करून घेते आणि मग दाखवते. हे बघा मी सगळं आवरून घेतलेत, भांडे, किचन सगळं. दूध फ्रीजमध्ये ठेवायचं राहिले, थोडं थंड होते, मी फ्रीजमध्ये ठेवते. शिवाय मटकी काढले ती सुद्धा भिजवून ठेवते, म्हणजे भाजीला उपयोगी पडते. आणि मस्त असा किचन ओटा क्लीन झालाय, कसा वाटलाय मला नक्की सांगा. आणि हे बघा तस्मईच्या गाड्या, <laughs> दुकान लागलेलं आहे, तर मस्त त्यांनी गाड्या रांगेत ठेवलाय. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.